जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला स्किप करू नका. आज मी तुम्हाला असे 3 व्हॉट्सअप नंबर सांगणार आहे की जे तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कामाला येणार आहेत. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओचा पहिला नंबर जे आहे ते आहे रेल्वे सेवांचा 7042062070. हा नंबर तुमच्या फोनमध्ये तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे. सेव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला या नंबरवर हाय पाठवायचा आहे. जसं तुम्ही हाय पाठवता तसंच तुम्हाला एक रिप्लाय येईल आणि खाली विकल्प नावाचं एक ऑप्शन येईल. जसं तुम्ही त्याच्यावर क्लिक करता तसंच तुम्हाला खाली 5 ऑप्शन येतील. जर तुम्हाला जेवण ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही खाना ऑर्डर करे याच्यावर क्लिक करा. तुमचं तिकीट बुकिंग झालं आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी PNR स्थिती जाचवर क्लिक करा. तुम्ही जेवण ऑर्डर केलेलं कुठपर्यंत आलं आहे ते ट्रॅक करायचे असेल तर 3 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करा. जर तुम्हाला ऑर्डर रद्द करायची असेल तर 4 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करा. जर तुम्हाला काही शिकायत करायची असेल तर 5 नंबरला क्लिक करून शिकायत करा. आजच्या व्हिडिओचा दुसरा नंबर जो आहे तो आहे सब्जेक्ट आन्सर. सर्वप्रथम तुम्हाला हे व्हॉट्सअप नंबर तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. 8400400400 या नंबरवर तुम्हाला शिक्षण संदर्भात कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला त्या प्रश्नाचा फोटो काढायचा आहे आणि या नंबरवर सेंड करायचा आहे. तुम्हाला लगेच आन्सर मिळून जाईल. आजच्या व्हिडिओचा जो तिसरा नंबर आहे तो आहे 9013151515. हे डिजिटल इंडिया सेवाचा नंबर आहे. याच्यावर तुम्ही Aadhaar card, PAN card, ration card, कोणत्याही या आयडेंटिटी कार्डाचं PDF तुम्ही या नंबरवर मागू शकता. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.